नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका संघर्षाबद्दल बोलणार आहोत जो केवळ एका समाजाचा नसून न्याय आणि हक्कांसाठीच्या लढ्याचा आहे. महाराष्ट्राच्या परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात एका तरुणाने आपल्या समाजाच्या आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. हे आहेत विनोद आढे. गेल्या काही दिवसांपासून ते बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात आरक्षण मिळावे यासाठी आमरण उपोषण करत आहेत. ही मागणी काही नवीन नाही. अनेक वर्षांपासून बंजारा समाज हा हैदराबाद गॅझेटच्या आधारावर आपल्याला आरक्षण मिळावे यासाठी संघर्ष करत आहे. मित्रांनो, बंजारा समाजाची ओळख केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, तर हा एक असा समाज आहे ज्याचा इतिहास खूप जुना आहे. राजस्थानपासून ते तेलंगणापर्यंत आणि महाराष्ट्रापासून ते कर्नाटकापर्यंत पसरलेला आहे. समाज पिढ्यानपिढ्या भटकंती करत होता. त्यांची स्वतःची एक समृद्ध संस्कृती आहे, ज्यात त्यांची भाषा, संगीत आणि नृत्यशैलीचा समावेश होतो. परंतु भटकंतीमुळे आणि शिक्षणाच्या अभावामुळे हा समाज विकासाच्या मुख्य प्रवाहापासून दूर राहिला. आज देखील त्यांचे जीवनमान खूप कठीण आहे. त्यांच्या या ऐतिहासिक स्थितीमुळे अनेक दशकांपासून त्यांना आरक्षणाची गरज आहे, जेणेकरून ते इतर समाजांप्रमाणे प्रगती करू शकतील. यासाठीच हैदराबाद गॅझेटचा मुद्दा महत्त्वाचा ठरतो. बंजारा समाजाचे म्हणणे आहे की हैदराबाद गॅझेट हा एक ऐतिहासिक आणि कायदेशीर पुरावा आहे. या गॅझेटमध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमाती म्हणून सूचीबद्ध केले आहे. जर याच गॅझेटच्या आधारावर महाराष्ट्रातील इतर समाजांना आरक्षण मिळू शकते, तर आम्हाला का नाही? हा प्रश्न अत्यंत योग्य आहे. यामागची कायदेशीर बाजू समजून घेणे महत्त्वाचे आहे. हैदराबाद गॅझेट हा स्वातंत्र्यपूर्वीचा हैदराबाद संस्थानाचा एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे. यानुसार बंजारा समाजाला आदिवासी म्हणून ओळख मिळाली होती. राज्य राज्याच्या पुनर्रचनेनंतर जेव्हा मराठवाडा महाराष्ट्रात विलीन झाला तेव्हा ही ओळख हरवली. आज याच आधारावर त्यांना पुन्हा एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी केली जात आहे, जी पूर्णपणे कायदेशीर आहे. या आंदोलनाला समाजातील प्रत्येक घटकाचा पाठिंबा मिळत आहे. गावखेड्यातून लोक विनोद आढे यांना पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. विनोद आढे यांचा हा लढा केवळ एका व्यक्तीचा नसून हजारो बंजारा बांधवांच्या स्वप्नांचा आहे. या आंदोलनाची दखल घेऊन सरकार योग्य तो निर्णय घेणार का, की हा संघर्ष असाच सुरू राहणार, हे पाहणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.